इथे बघा, मी उन्हाळा स्पेशल टोमॅटोची चटणी केलेली आहे. पहा, अशा प्रकारची टोमॅटोची चटणी केलेली आहे. चला तर आपण सुरुवात करूया. नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. आज मला रोजच्या भाज्या खाऊन खूप कंटाळा आला होता. जसंही उन्हाळा पण आहे ना, त्यामुळे पातळ भाज्या चांगल्या वाटत नाही खायला, कंटाळा येतो आणि दिवसभर आपण थंड पाणी पिऊन कंटाळा येतो. मग मी आज ठरवलं की आपण कांद्याची चटणी किंवा टोमॅटोची चटणी करावी. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. इथे 2-3 टोमॅटो चिरून घेतले, इथे कांदा घेतलेला आहे, इथे कढीपत्ता घेतलेला आहे, इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे शेंगदाणे आणि त्याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या वाटून ठेवलेल्या आहेत. तर एकदम बारीक नाही कुटायचं, असं जाडजूड कुटायचं किंवा मिक्सरमधनं घ्यायचं. तर हे असं बघा, लसूण आणि शेंगदाणे अर्ध अर्ध करून घेतलेलं आहे. इथे मी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आता मी तेल टाकते. इथे मी 1 ते 1.5 पळी तेल टाकत आहे. आपला पॅन चांगला गरम झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे 1 ते 1.5 पळी आणि त्यामध्ये आपण थोडंसं जिरे मोहरी टाकूया. त्यानंतर आपण थोडंसं कडकड झाल्यानंतर आपण कढीपत्ता टाकूया. तेल चांगलं आपलं कडकड झालेलं आहे. आपला कढीपत्ता आणि जिरे मोहरी छान कडकडून झालेले आहे. आता आपण यामध्ये कांदा टाकणार आहोत. हा कांदा आपण ब्राऊन कलरचा होईपर्यंत भाजून घेणार आहोत. छान असा भाजून घेणार आहोत. इथे आपला कांदा बऱ्यापैकी ब्राऊन कलर होत आलेला आहे आणि चांगला शिजलेला पण आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहोत. आणि तशीच आपण कोथिंबीर पण टाकणार आहोत. कोथिंबीर चांगली परतून निघते आणि कोथिंबीरीचा वास टमाट्याच्या चटणीला येतो, म्हणून मी आत्ताच कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता परतून घेऊ आपण.
छान असं परतून घ्यायचं. टोमॅटोचा आणि कांद्याचा आणि कोथिंबीरीचा कच्चापणा जायला पाहिजे, त्यासाठी आपण परतून घेणार आहोत. आणि ह्या कोथिंबीर का टाकतो आधी, कारण ह्या कोथिंबीर ह्याच्यामध्ये पूर्ण मुरते आणि आपल्याला प्रत्येक घासामध्ये कोथिंबीरीची चव कळते. त्यामुळे आपण ह्याच्यातच फोडणीमध्येच कोथिंबीर घालणार आहोत, कारण वरून टाकली ना कोथिंबीर भाज्यांना ते कच्चपणा राहतो कोथिंबीरीचा. त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतो आणि छान असं कढीपत्त्याचा कोथिंबीरीचा वास येतो छान मस्तपैकी. हे बघा, आपले कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण आता मसाले टाकणार आहोत. हे काश्मीरी लाल मिरचीचं तिखट आहे. नंतर आपण हळद टाकणार आहोत. नंतर आपण धना पावडर टाकणार आहोत. कांदा लसूण मसाला आणि आपण हे शेंगदाणे आणि लसूण वाटलेलं आहे ते ह्याच्यात टाकणार आहोत. आणि आता आपण छान असं परतून घ्यायचं, हे सगळं परतून घ्यायचं. मसाले, शेंगदाण्याचं कूट, लसूण वाटलेलं ते पण परतून घ्यायचं. मस्त असं परतून घ्यायचं. खमंग वास सुटलेला आहे बघा. गॅस आपण थोडासा बारीक करणार आहोत आता. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. अगदी थोडं मीठ टाकलं आहे. परत असं आपण मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये आपण थोडंसं हिंग टाकून घेणार आहोत. अगदी चवीपुरतं छान होते टोमॅटोची चटणी. थोडीशी साखर टाकून घेणार आहोत आणि अगदी याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. अगदी कपभर किंवा अर्धी वाटी पाणी टाकणार आहोत याच्यात आणि टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यावर 5 ते 7 मिनटं झाकण ठेवणार आहोत. आता ह्यावर आपण 5 ते 7 मिनटं झाकण ठेवणार आहोत. अगदी बारीक गॅसवर केलेलं आहे बघा. इथे बघा, आपली टोमॅटोची चटणी छान झालेली आहे. 5 ते 7 मिनटं ठेवली होती आपण. आता आपण ही बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
कशी वाटते आपली कांद्याची टोमॅटोची चटणी, कांदा टोमॅटो मिक्स केलेली? आणि उन्हाळ्याचं तुम्हाला कंटाळा पण येणार नाही, काय खाऊ काय खाऊ असं होतं आणि भाज्या खायचा बी कंटाळा येतो कधी कधी, तर त्यासाठी मी हे ऑप्शन निवडलेलं आहे. चला आता आपण टोमॅटोची चटणी करूया आणि ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, ब्रेड जर असेल तर ब्रेडसोबत पण खूप छान आणि मुलांना तर इतके आवडेल ना, याच्यात साखर टाकलेली असते, आंबट गोड अशी चव लागते. त्यामुळे तुम्ही पहा ह्या टाईपची टोमॅटोची चटणी कशी लागते ते तुम्ही पहा स्वतः करून आणि तुम्हाला आवडली का तर सांगा मला कमेंटमध्ये की कशी झालेली आहे. लाईक करा, कमेंट्स करा, Varsha's Kitchen and Vlogsला subscribe करा. धन्यवाद. इथे बघा मी उन्हाळा स्पेशल टोमॅटोची चटणी केलेली आहे. पहा अशा प्रकारची टोमॅटोची चटणी केलेली आहे. चला तर आपण सुरुवात करूया.